नमस्कार, मी मनीषा, मनीषाच ॲफर्मेशन या यूट्यूब चॅनेलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण टॉनी रॉबिन्स यांची पैशांसाठी सर्वात पॉवरफुल अशी पॉझिटिव्ह ॲफर्मेशन बघणार आहोत. टॉनी रॉबिन्स हे जगातील सर्वात बेस्ट आणि रिच मोटिवेशनल स्पीकर आहेत. त्यांनी स्वतःसाठी ही मनी ॲफर्मेशन तयार केली आहे आणि ते रोज या ॲफर्मेशनची प्रॅक्टिस करतात. या ॲफर्मेशनवर तुम्ही पूर्ण विश्वास ठेवा, तिला पूर्ण मनापासून फील करा. चला तर मग एका रिलॅक्स अवस्थेत बसा आणि या खूपच अप्रतिम, पॉवरफुल आणि मॅजिकल अशा मनी ॲफर्मेशनचा खूप मनापासून आनंद घ्या. ही ॲफर्मेशन मी माझ्या पद्धतीने सोप्या भाषेत ट्रान्सलेट केली आहे. आधी आपण टॉनी रॉबिन्स यांची इंग्लिशमधील ओरिजिनल ॲफर्मेशन बघू आणि नंतर 108 वेळा मराठीत त्याची प्रॅक्टिस करू. God's wealth flows to me in avalanches of abundance. परमेश्वराची संपत्ती माझ्याकडे विपुल प्रमाणात हिमस्खलनासारखी वाहत आहे. धन्यवाद. परमेश्वराची संपत्ती माझ्याकडे विपुल प्रमाणात हिमस्खलनासारखी वाहत आहे. धन्यवाद. परमेश्वराची संपत्ती माझ्याकडे विपुल प्रमाणात हिमस्खलनासारखी वाहत आहे. धन्यवाद. परमेश्वराची संपत्ती माझ्याकडे विपुल प्रमाणात हिमस्खलनासारखी वाहत आहे. धन्यवाद. परमेश्वराची संपत्ती माझ्याकडे विपुल प्रमाणात हिमस्खलनासारखी वाहत आहे. धन्यवाद. परमेश्वराची संपत्ती माझ्याकडे विपुल प्रमाणात हिमस्खलनासारखी वाहत आहे. धन्यवाद. परमेश्वराची संपत्ती माझ्याकडे विपुल प्रमाणात हिमस्खलनासारखी वाहत आहे. धन्यवाद. परमेश्वराची संपत्ती माझ्याकडे विपुल प्रमाणात हिमस्खलनासारखी वाहत आहे. धन्यवाद. परमेश्वराची संपत्ती माझ्याकडे विपुल प्रमाणात हिमस्खलनासारखी वाहत आहे. धन्यवाद. परमेश्वराची संपत्ती माझ्याकडे विपुल प्रमाणात हिमस्खलनासारखी वाहत आहे. धन्यवाद.
परमेश्वराची संपत्ती माझ्याकडे विपुल प्रमाणात हिमस्खलनासारखी वाहत आहे. धन्यवाद. परमेश्वराची संपत्ती माझ्याकडे विपुल प्रमाणात हिमस्खलनासारखी वाहत आहे. धन्यवाद. परमेश्वराची संपत्ती माझ्याकडे विपुल प्रमाणात हिमस्खलनासारखी वाहत आहे. धन्यवाद. परमेश्वराची संपत्ती माझ्याकडे विपुल प्रमाणात हिमस्खलनासारखी वाहत आहे. धन्यवाद. परमेश्वराची संपत्ती माझ्याकडे विपुल प्रमाणात हिमस्खलनासारखी वाहत आहे. धन्यवाद. परमेश्वराची संपत्ती माझ्याकडे विपुल प्रमाणात हिमस्खलनासारखी वाहत आहे. धन्यवाद. परमेश्वराची संपत्ती माझ्याकडे विपुल प्रमाणात हिमस्खलनासारखी वाहत आहे. धन्यवाद. परमेश्वराची संपत्ती माझ्याकडे विपुल प्रमाणात हिमस्खलनासारखी वाहत आहे. धन्यवाद. परमेश्वराची संपत्ती माझ्याकडे विपुल प्रमाणात हिमस्खलनासारखी वाहत आहे. धन्यवाद. परमेश्वराची संपत्ती माझ्याकडे विपुल प्रमाणात हिमस्खलनासारखी वाहत आहे. धन्यवाद. परमेश्वराची संपत्ती माझ्याकडे विपुल प्रमाणात हिमस्खलनासारखी वाहत आहे. धन्यवाद. परमेश्वराची संपत्ती माझ्याकडे विपुल प्रमाणात हिमस्खलनासारखी वाहत आहे. धन्यवाद. परमेश्वराची संपत्ती माझ्याकडे विपुल प्रमाणात हिमस्खलनासारखी वाहत आहे. धन्यवाद. परमेश्वराची संपत्ती माझ्याकडे विपुल प्रमाणात हिमस्खलनासारखी वाहत आहे. धन्यवाद. परमेश्वराची संपत्ती माझ्याकडे विपुल प्रमाणात हिमस्खलनासारखी वाहत आहे. धन्यवाद. परमेश्वराची संपत्ती माझ्याकडे विपुल प्रमाणात हिमस्खलनासारखी वाहत आहे. धन्यवाद.
परमेश्वराची संपत्ती माझ्याकडे विपुल प्रमाणात हिमस्खलनासारखी वाहत आहे. धन्यवाद. परमेश्वराची संपत्ती माझ्याकडे विपुल प्रमाणात हिमस्खलनासारखी वाहत आहे. धन्यवाद. परमेश्वराची संपत्ती माझ्याकडे विपुल प्रमाणात हिमस्खलनासारखी वाहत आहे. धन्यवाद. परमेश्वराची संपत्ती माझ्याकडे विपुल प्रमाणात हिमस्खलनासारखी वाहत आहे. धन्यवाद. परमेश्वराची संपत्ती माझ्याकडे विपुल प्रमाणात हिमस्खलनासारखी वाहत आहे. धन्यवाद. परमेश्वराची संपत्ती माझ्याकडे विपुल प्रमाणात हिमस्खलनासारखी वाहत आहे. धन्यवाद. परमेश्वराची संपत्ती माझ्याकडे विपुल प्रमाणात हिमस्खलनासारखी वाहत आहे. धन्यवाद. परमेश्वराची संपत्ती माझ्याकडे विपुल प्रमाणात हिमस्खलनासारखी वाहत आहे. धन्यवाद. परमेश्वराची संपत्ती माझ्याकडे विपुल प्रमाणात हिमस्खलनासारखी वाहत आहे. धन्यवाद. परमेश्वराची संपत्ती माझ्याकडे विपुल प्रमाणात हिमस्खलनासारखी वाहत आहे. धन्यवाद. परमेश्वराची संपत्ती माझ्याकडे विपुल प्रमाणात हिमस्खलनासारखी वाहत आहे. धन्यवाद. परमेश्वराची संपत्ती माझ्याकडे विपुल प्रमाणात हिमस्खलनासारखी वाहत आहे. धन्यवाद. परमेश्वराची संपत्ती माझ्याकडे विपुल प्रमाणात हिमस्खलनासारखी वाहत आहे. धन्यवाद. परमेश्वराची संपत्ती माझ्याकडे विपुल प्रमाणात हिमस्खलनासारखी वाहत आहे. धन्यवाद. परमेश्वराची संपत्ती माझ्याकडे विपुल प्रमाणात हिमस्खलनासारखी वाहत आहे. धन्यवाद. परमेश्वराची संपत्ती माझ्याकडे विपुल प्रमाणात हिमस्खलनासारखी वाहत आहे. धन्यवाद.
परमेश्वराची संपत्ती माझ्याकडे विपुल प्रमाणात हिमस्खलनासारखी वाहत आहे. धन्यवाद. परमेश्वराची संपत्ती माझ्याकडे विपुल प्रमाणात हिमस्खलनासारखी वाहत आहे. धन्यवाद. परमेश्वराची संपत्ती माझ्याकडे विपुल प्रमाणात हिमस्खलनासारखी वाहत आहे. धन्यवाद. परमेश्वराची संपत्ती माझ्याकडे विपुल प्रमाणात हिमस्खलनासारखी वाहत आहे. धन्यवाद. परमेश्वराची संपत्ती माझ्याकडे विपुल प्रमाणात हिमस्खलनासारखी वाहत आहे. धन्यवाद. परमेश्वराची संपत्ती माझ्याकडे विपुल प्रमाणात हिमस्खलनासारखी वाहत आहे. धन्यवाद. परमेश्वराची संपत्ती माझ्याकडे विपुल प्रमाणात हिमस्खलनासारखी वाहत आहे. धन्यवाद. परमेश्वराची संपत्ती माझ्याकडे विपुल प्रमाणात हिमस्खलनासारखी वाहत आहे. धन्यवाद. परमेश्वराची संपत्ती माझ्याकडे विपुल प्रमाणात हिमस्खलनासारखी वाहत आहे. धन्यवाद. परमेश्वराची संपत्ती माझ्याकडे विपुल प्रमाणात हिमस्खलनासारखी वाहत आहे. धन्यवाद. परमेश्वराची संपत्ती माझ्याकडे विपुल प्रमाणात हिमस्खलनासारखी वाहत आहे. धन्यवाद. परमेश्वराची संपत्ती माझ्याकडे विपुल प्रमाणात हिमस्खलनासारखी वाहत आहे. धन्यवाद. परमेश्वराची संपत्ती माझ्याकडे विपुल प्रमाणात हिमस्खलनासारखी वाहत आहे. धन्यवाद. परमेश्वराची संपत्ती माझ्याकडे विपुल प्रमाणात हिमस्खलनासारखी वाहत आहे. धन्यवाद. परमेश्वराची संपत्ती माझ्याकडे विपुल प्रमाणात हिमस्खलनासारखी वाहत आहे. धन्यवाद. परमेश्वराची संपत्ती माझ्याकडे विपुल प्रमाणात हिमस्खलनासारखी वाहत आहे. धन्यवाद.
परमेश्वराची संपत्ती माझ्याकडे विपुल प्रमाणात हिमस्खलनासारखी वाहत आहे. धन्यवाद. परमेश्वराची संपत्ती माझ्याकडे विपुल प्रमाणात हिमस्खलनासारखी वाहत आहे. धन्यवाद. परमेश्वराची संपत्ती माझ्याकडे विपुल प्रमाणात हिमस्खलनासारखी वाहत आहे. धन्यवाद. परमेश्वराची संपत्ती माझ्याकडे विपुल प्रमाणात हिमस्खलनासारखी वाहत आहे. धन्यवाद. परमेश्वराची संपत्ती माझ्याकडे विपुल प्रमाणात हिमस्खलनासारखी वाहत आहे. धन्यवाद. परमेश्वराची संपत्ती माझ्याकडे विपुल प्रमाणात हिमस्खलनासारखी वाहत आहे. धन्यवाद. परमेश्वराची संपत्ती माझ्याकडे विपुल प्रमाणात हिमस्खलनासारखी वाहत आहे. धन्यवाद. परमेश्वराची संपत्ती माझ्याकडे विपुल प्रमाणात हिमस्खलनासारखी वाहत आहे. धन्यवाद. परमेश्वराची संपत्ती माझ्याकडे विपुल प्रमाणात हिमस्खलनासारखी वाहत आहे. धन्यवाद. परमेश्वराची संपत्ती माझ्याकडे विपुल प्रमाणात हिमस्खलनासारखी वाहत आहे. धन्यवाद. परमेश्वराची संपत्ती माझ्याकडे विपुल प्रमाणात हिमस्खलनासारखी वाहत आहे. धन्यवाद. परमेश्वराची संपत्ती माझ्याकडे विपुल प्रमाणात हिमस्खलनासारखी वाहत आहे. धन्यवाद. परमेश्वराची संपत्ती माझ्याकडे विपुल प्रमाणात हिमस्खलनासारखी वाहत आहे. धन्यवाद. परमेश्वराची संपत्ती माझ्याकडे विपुल प्रमाणात हिमस्खलनासारखी वाहत आहे. धन्यवाद. परमेश्वराची संपत्ती माझ्याकडे विपुल प्रमाणात हिमस्खलनासारखी वाहत आहे. धन्यवाद. परमेश्वराची संपत्ती माझ्याकडे विपुल प्रमाणात हिमस्खलनासारखी वाहत आहे. धन्यवाद.
परमेश्वराची संपत्ती माझ्याकडे विपुल प्रमाणात हिमस्खलनासारखी वाहत आहे. धन्यवाद. परमेश्वराची संपत्ती माझ्याकडे विपुल प्रमाणात हिमस्खलनासारखी वाहत आहे. धन्यवाद. परमेश्वराची संपत्ती माझ्याकडे विपुल प्रमाणात हिमस्खलनासारखी वाहत आहे. धन्यवाद. परमेश्वराची संपत्ती माझ्याकडे विपुल प्रमाणात हिमस्खलनासारखी वाहत आहे. धन्यवाद. परमेश्वराची संपत्ती माझ्याकडे विपुल प्रमाणात हिमस्खलनासारखी वाहत आहे. धन्यवाद. परमेश्वराची संपत्ती माझ्याकडे विपुल प्रमाणात हिमस्खलनासारखी वाहत आहे. धन्यवाद. परमेश्वराची संपत्ती माझ्याकडे विपुल प्रमाणात हिमस्खलनासारखी वाहत आहे. धन्यवाद. परमेश्वराची संपत्ती माझ्याकडे विपुल प्रमाणात हिमस्खलनासारखी वाहत आहे. धन्यवाद. परमेश्वराची संपत्ती माझ्याकडे विपुल प्रमाणात हिमस्खलनासारखी वाहत आहे. धन्यवाद. परमेश्वराची संपत्ती माझ्याकडे विपुल प्रमाणात हिमस्खलनासारखी वाहत आहे. धन्यवाद. परमेश्वराची संपत्ती माझ्याकडे विपुल प्रमाणात हिमस्खलनासारखी वाहत आहे. धन्यवाद. परमेश्वराची संपत्ती माझ्याकडे विपुल प्रमाणात हिमस्खलनासारखी वाहत आहे. धन्यवाद. परमेश्वराची संपत्ती माझ्याकडे विपुल प्रमाणात हिमस्खलनासारखी वाहत आहे. धन्यवाद. परमेश्वराची संपत्ती माझ्याकडे विपुल प्रमाणात हिमस्खलनासारखी वाहत आहे. धन्यवाद. परमेश्वराची संपत्ती माझ्याकडे विपुल प्रमाणात हिमस्खलनासारखी वाहत आहे. धन्यवाद. परमेश्वराची संपत्ती माझ्याकडे विपुल प्रमाणात हिमस्खलनासारखी वाहत आहे. धन्यवाद.
परमेश्वराची संपत्ती माझ्याकडे विपुल प्रमाणात हिमस्खलनासारखी वाहत आहे. धन्यवाद. परमेश्वराची संपत्ती माझ्याकडे विपुल प्रमाणात हिमस्खलनासारखी वाहत आहे. धन्यवाद. परमेश्वराची संपत्ती माझ्याकडे विपुल प्रमाणात हिमस्खलनासारखी वाहत आहे. धन्यवाद. परमेश्वराची संपत्ती माझ्याकडे विपुल प्रमाणात हिमस्खलनासारखी वाहत आहे. धन्यवाद. परमेश्वराची संपत्ती माझ्याकडे विपुल प्रमाणात हिमस्खलनासारखी वाहत आहे. धन्यवाद. परमेश्वराची संपत्ती माझ्याकडे विपुल प्रमाणात हिमस्खलनासारखी वाहत आहे. धन्यवाद. परमेश्वराची संपत्ती माझ्याकडे विपुल प्रमाणात हिमस्खलनासारखी वाहत आहे. धन्यवाद. परमेश्वराची संपत्ती माझ्याकडे विपुल प्रमाणात हिमस्खलनासारखी वाहत आहे. धन्यवाद. परमेश्वराची संपत्ती माझ्याकडे विपुल प्रमाणात हिमस्खलनासारखी वाहत आहे. धन्यवाद. परमेश्वराची संपत्ती माझ्याकडे विपुल प्रमाणात हिमस्खलनासारखी वाहत आहे. धन्यवाद. परमेश्वराची संपत्ती माझ्याकडे विपुल प्रमाणात हिमस्खलनासारखी वाहत आहे. धन्यवाद. परमेश्वराची संपत्ती माझ्याकडे विपुल प्रमाणात हिमस्खलनासारखी वाहत आहे. धन्यवाद. परमेश्वराची संपत्ती माझ्याकडे विपुल प्रमाणात हिमस्खलनासारखी वाहत आहे. धन्यवाद. परमेश्वराची संपत्ती माझ्याकडे विपुल प्रमाणात हिमस्खलनासारखी वाहत आहे. धन्यवाद. परमेश्वराची संपत्ती माझ्याकडे विपुल प्रमाणात हिमस्खलनासारखी वाहत आहे. धन्यवाद. परमेश्वराची संपत्ती माझ्याकडे विपुल प्रमाणात हिमस्खलनासारखी वाहत आहे. धन्यवाद.
परमेश्वराची संपत्ती माझ्याकडे विपुल प्रमाणात हिमस्खलनासारखी वाहत आहे. धन्यवाद. परमेश्वराची संपत्ती माझ्याकडे विपुल प्रमाणात हिमस्खलनासारखी वाहत आहे. धन्यवाद.